यावल शिवारात अज्ञात व्यक्तीकडून प्रभाकर उर्फ किशोर तुकाराम बाऊस्कर या शेतकऱ्याचे मोठे नुकसान. नमस्कार, मी Jayashree Sonawane, blue storm T V न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे यावल प्रतिनिधी हरी बाऊस्कर यांच्याकडून. जळगाव जिल्ह्यातील यावल शिवारातील शेतकरी प्रभाकर उर्फ किशोर तुकाराम बाऊस्कर यांच्या गट नंबर दहा एक्केचाळीस या शेतातील सहा एकर मकाला काल रात्री सुमारे अकरा वाजेनंतर अज्ञात व्यक्तींनी आग लावून शेतकरी श्री प्रभाकर बाऊस्कर यांचे कमीत कमी दोन ते तीन लाखांचे नुकसान केले. तरी अशा घटना वारंवार यावल शिवारात घडतच असतात, पण अद्यापपर्यंत यावर कोणतीही कठोर कारवाई करण्यात आलेली नाही आणि त्यामुळेच अशा घटनांना पोलीस प्रशासन पाठीशी घालतंय की काय असा प्रश्न जनतेपुढे उभा राहिला आहे. आणि त्यामुळे लवकरात लवकर अशा घटनांच्या मुळाशी जाऊन पोलीस प्रशासनाने सखोल चौकशी करून लवकरात लवकर आरोपीवर तात्काळ कारवाई करावी अशी इच्छा शेतकरी सर्वत्र व्यक्त करत आहेत. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.